नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण झणझणीत, चमचमीत आणि तर्रीदार अशी लाल भोपळ्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भाजी पोळा गौरी गणपतीला अवश्य केली जाते. तर याच भाजीचा मान आहे गौराई गणपतीला. तर तुम्ही ही भाजी अवश्य करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी ही चमचमीत भाजी आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक भोपळ्याची फोड घेतलेली आहे. याला तुम्ही लाल भोपळा, कलिंगड भोपळा पण म्हणू शकता. तर मी इथे असा हिरव्या पाठीचा हा लाल भोपळा घेतलेला आहे. तर हा चिरून घ्यायचा आहे. तर मी आधी इथे स्वच्छ धुवून याची वरचं बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या आपण फोडी करून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराच्या फोडी करायच्या तशा तुम्ही फोडी करू शकता. इथं मी याची सालं काढली नाही, तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. तर मी असेच पूर्ण फोडी करून घेतलेले आहेत. फोडी करून आपण हे बाजूला ठेवूया आणि मसाला काढून घेऊया. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा बारीक चिरून मी कांदा घेतलेला आहे. 2 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 10-15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. यामध्येच कढीपत्ता टाकायचा. बऱ्याच वेळेला काय होतं की मुलं कढीपत्ता खात नाहीत, त्यामुळं तुम्ही असा यामध्ये बारीक करून घ्या, म्हणजे कोणाला कळणार पण नाही तुम्ही यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि खायला पण खूप चविष्ट लागतो. तर ही पेस्ट आपली तयार झालेली आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला एक टमाटर पण बारीक करून घ्यायचं आहे. ही टमाट्याची प्युरी पण आपली बारीक करून झालेली आहे. आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खोबरं टाकायचं आणि अर्धी वाटीला कमी शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे मी थोडे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्यामुळं आपल्या भाजीचा पांढरा कलर येऊ शकतो, त्यामुळे थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि बाकीचं सर्व सामान कच्चं घ्यायचं आहे. तर मी इथे 3 चम्मच धने घेतलेले आहेत. 1 चमचा यामध्ये तीळ टाकायचे आहेत, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त असं बारीक करून घ्यायचं, जास्त जाड ठेवायचं नाही, तर मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी काही जिन्नस वेगळे घेतलेले आहेत. तर यामध्ये 2 मसाला फूल घेतलेले आहेत आणि 1 इंच कलमी घेतलेली आहे, 1 चमचा शहाजिरं आणि 3 भेंडी विलायची घेतली आहेत. तर हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊयात. तर हे पण कच्चं बारीक करून घ्यायचं. तर बघू शकता इथं हा मसाला आपला तयार झालेला आहे. तर फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तुम्ही भाजी किती बनवता आणि तुम्हाला तेल किती हवं त्याप्रमाणे तुम्ही तेल यामध्ये वापरायचं आहे. तेल थोडं गरम झालं की जिरं मोहरी टाकायची आहे.
यामध्ये आपल्याला हा कांदा लसूणचा मसाला टाकून घ्यायचा आणि हा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आधीच आपण यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, तरी पण इथे मी 5 ते 6 पानं घेतलेली आहे, ते यामध्ये टाकायचे. हा कांदा लालसर झालेला आहे, तर यामध्ये खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट हा टाकून घ्यायचा. तर हा मसाला मस्त यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर हा सर्व मसाला आपण कच्चा बारीक केल्यामुळं यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. आणि इथे मी 1 चम्मच कस्तुरी मेथी घेतलेली आहे, 1 ते 1.5 चमचा तिखट घ्यायचं, 1 चमचा हळद घ्यायची आणि हा आपण भेंडी विलायची कलमीचा मसाला बारीक केलेला तो टाकायचा आणि 1 चमचा यामध्ये गूळ घालायचा आहे. गुळामुळं भाजीला खूप छान चव येते आणि यामध्ये आपण टमाटर पण प्युरी टाकणार आहोत, त्यामुळे थोडं आंबट पण होतं, तर त्यामुळं थोडं गोड पण पाहिजे. आणि इथे मी टमाटर प्युरी टाकून घेतलेली आहे. तर हे सर्व मस्त जिन्नस असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे छान असं खरपूस असं भाजून झालेलं आहे. यामध्ये मी इथे चिंच आधीच भिजू घातलेली होती, तर यामध्ये थोडी चिंच टाकायची, कारण आपला लाल भोपळा तो थोडा गोड असतो, तर थोडं आंबट पण यामध्ये पाहिजे. तर गोड आंबट असा हा मसाला खूप मस्त लागतो खायला. तर या पद्धतीने तुम्ही भाजी बनवली तर सर्वजण तुमची भाजी आवडीने खातील. तर हा मसाला सर्व आपला भाजून झालेला आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि हा मसाला थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. तर आपण अगदी 2 मिनिटासाठी हा मसाला झाकून ठेवणार आहोत. तर 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हा मसाला छान शिजलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे याला. तर यामध्ये ह्या फोडी टाकून घ्यायच्या आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही, तर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि इथं मी 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो टाकायचा. गरम मसाला सर्वात शेवटी टाकायचा आणि याला आणखी मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडं कोमट पाणी घालायचं. कोमट पाणी घातल्यामुळं भाजी लवकर शिजते आणि भाजीला तेलही छान सुटतं. तर त्यामुळं असं कोमट पाणी घालायचं आणि तुम्हाला भाजी घट्ट पातळ जशी हवी तशी तुम्ही करू शकता. यामध्ये आणखी मी थोडं पाणी टाकलेलं आहे. तर ही भाजी आपल्याला अगदी 5 मिनिटासाठी झाकून ठेवायची. भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर इथे ही भाजी आपली शिजून झालेली आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता भाजी आपली मस्त शिजलेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे भाजीचा. तर अशीच भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर ही भाजी सर्वजण आवडीने खातील, ज्यांना ही भाजी आवडत नाही ते पण आवडीने ही भाजी खातील. तर यावर मस्त अशी कोथिंबीर टाकायची. तर अशी ही आपली तयार झालेली आहे चमचमीत झणझणीत अशी भाजी. तर बघू शकता तुम्ही अगदी तर्रीदार अशी ही भाजी झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते.